काही दिवसांपासून काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर हे काँग्रेस पक्ष सोडणार असल्याची चर्चा सुरू होती. अखेर ही चर्चा खरी ठरली आहे. आज सकाळी रवींद्र धंगेकरांनी पुण्यात पत्रकार परिषद घेत काँग्रेसचा राजीनामा दिलाय. रवींद्र धंगेकरांच्या राजीनाम्यामुळे काँग्रेसला पुण्यात मोठा धक्का बसलाय हे मात्र नक्की. पण रवींद्र धंगेकरांनी असं का केलं, त्यांचा भूतकाळ नेमका कसा आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. Ravindra Dhangekar हे मूळचे शिवसैनिक. ते 2002 ते 2022 या दरम्यान वेगवेगळ्या पक्षांच्या तिकिटावर पुणे महानगरपालिकेत सलग 4 वेळा नगरसेवकपदी निवडून आले आहेत. 2002 मध्ये पहिल्यांदा धंगेकर हे शिवसेनेतून नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर राज ठाकरे यांनी स्थापन केलेल्या मनसेबरोबर धंगेकर गेले. मनसेच्या तिकिटावर 2007 ते 2012 मध्ये धंगेकर हे पुणे महानगरपालिकेत मोठ्या मतफरकाने विजय मिळवत दुसऱ्यांदा नगरसेवक झाले. याच दरम्यान त्यांनी 2009 ते 2014 मध्ये मनसेच्या तिकिटावर विधानसभा निवडणुकीत भाजपचे गिरीश बापट यांना काटेकी टक्कर दिली. पुढे 2017 मध्ये त्यांनी राज ठाकरे यांची साथ सोडत काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. काँग्रेसने त्यांना पुरस्कृत उमेदवार म्हणून पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत उतरवलं आणि त्या निवडणुकीत धंगेकर यांनी भाजपच्या गणेश बिटकरांचा प्रचंड मतांनी पराभव केला. बिटकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असतानाही त्यांचा पराभव धंगेकरांनी केला, अशा अनेक चर्चा त्यावेळी होऊ लागल्या. यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांनी पराभव केला होता. मोहोळ यांना 5.94 लाख मतं मिळाली होती, तर धंगेकरांना 4.61 लाख मतं मिळाली होती. त्या पाठोपाठ 6 महिन्यांनी त्यांनी कसबा पेठ मतदारसंघातून पुन्हा विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांना भाजप उमेदवार हेमंत रासणे यांनी 19,000 मतांनी पराभूत केलं. आता धंगेकर यांची एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा सुरू असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. त्यामुळे ते शिंदेंच्या सेनेत पक्षप्रवेश करणार याची शक्यता आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.